आनंदाच पकडते.
हो बघ कसलाय मोठा हाताना मिले. बघ जोर बघ, जोर बघ काय करते बघ, जोर बघ काय करते, जोर बघ काय करते बघ. आकाश एक फोटो काढून ठेव. गावचा राजा बोलाय गोष्टी ना नाचते
नको.
सॉरी सॉरी चिमणा गुलग्या बाय. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके, स्वागत करतो तुमचं आम्ही aagrikoli या युट्यूब चॅनलवरती. मंडळी, माझ्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते बघून तुम्हाला कळलंच असेल तुम्ही कुठे आलात करून. आपण आज आले आकाशभाईकडे, ते म्हणजे वाणे मासेमारी करायला. आणि वाणे मासेमारी आता पावसामध्ये आकाश बंद करतो, म्हणजे दोन महिने इथे खूप लाटा वगैरे खूप असतात, तर रिस्की असते म्हणून आकाश बंद करतो. पण हे शेवटचा दार आहे आणि त्या दाराला काय आज बघायला बघण्यासाठी आपण खास आलोय. आकाश, मग आज काय बोलशील? आज काय मग मजा
समजेल थोड्या वेळाची मजा काय
समजेल थोड्या वेळाची मजा. बघू काय आपल्याला पाच मावरं बघायला मिळतंय. सोबत तिथे आपले काका यश आणि दोघ जण तिकडेच आहेत, मिगेश तिकडे गेलाय आणि आपण तिथं तिघ जण मधून जाणार आहोत.
चिराग आहे.
इथं आता डोम मावरं डोंबतंय.
आता
आता इथं बोलण्यामध्ये टाइम ना घालूया, डायरेक्ट बघूया ते म्हणजे मावरं धरताना. तर चला आजची व्हिडिओ आपण सुरुवात करू.
काय बोलता मंडळी, पहिलाच मोठा पिसा दिसलाय.
पिलसाची साईज बघा, मी ट्राय करतोय कधी केलाय नाही.
नानादाच पकडते.
यो बघ कसलाय मोठा बाबा, यो बघ साईज बघ, साईज यो बघ, जोर बघ काय करतोय. हो कसली मोठी साईज आहे बाबा पिलसाची. आता
नानादाचा आवाज संपणार नाही आज.
आता मजा बघा मजा, आपल्याला काय काय दिसते हळूहळू. हे बघा वाव बघा बाय,
वाव्या हो तो सोना सोना भेटत नाही.
सोनं हाताना मिले. हे बघ जोर बघ, जोर बघ काय करते, बघ जोर बघ काय करते बघा. कोत्या, त्याला कोत्या बोलतात, कोच बोलतात, कोत्या बोलतात. बघा आपण मोठाच मावरा धरायचा, आकाश बघा बारीक मावरा धरायचा. जनावर बघा, जनावर जनावर वाजता चौधरी मोठा आलाय काहीतरी.
हा इथे नाव ना त्याच्यात पण आहे.
हा
हो, त्याच्यात पण आहे.
हो, त्याच्यात पण आली. चल त्याने पण आणली चिंबोरी घेऊ.
चिंबोरी आणली फक्त.
त्या बघ आता घे काय काय ते. एक दोन तीन घ्या.
थांब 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 थांब, नको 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 नको, चिखला त्याच्यात.
काय बोलते?
आका चिखलाच टाकलं तुम्ही.
डायरेक्ट
गौरी दिवस मजबूत दिसते.
हे ते चिंबोरी झालं पुन्हा गाबोलीचा
झाले. अरे तुला काय होत?
दोन हे बघ मासा
काय होईल बघू तर.
डोमा कसला मोठा आहे डोमा. हे बघ
जाय जाय
भाई खतरनाक फिलसा आहे. आणि
मारून पकडतो आपण.
चल हे बघ
हे पाखरू खाली.
येऊन दे.
हा दुसरा. तीन झालं तीन. हे वरच दाखव, ती बघ वरच पण आहे.
हे चिंबोरी दाखव.
आणि हे बघ वर्षी चला. आणि चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या नुसतं चिंबोऱ्या टप भरला अख्खा. कोलबी पण आहे, कोलबी पण आहे.
कोलबी आहे.
चलो बाय, आज आंबट केले कोलबी. हे बघ कोत ही लाल
लाल चिंबोरा आहे ते, गुलाबी जांभळं जांभळं.
हे बघ गुलाबी चिंबोरा.
मला घेतलाय.
मंडळी वल मारायला घेतय, पण हातान फिलसा बघा कसा मोठा आहे तो परत.
आता बसलो वरील बिल.
चिंबोरी पण आली. साईज बघ, बघ कसला आहे बाई, एक नंबर. हे हो हो जोर बघ काय करते. साईज बघा साईज,
आहे आहे तो आहे तो आहे.
या टपावड्या टपावड्या
फोटो
झाले झाले होते होतं.
जाण्याचा का टेबल
हा हा
दाखव.
साईज बघ साईज.
असलं बिल.
चेतन ये बघ बघा कसली मोठी साईज आहे बाबा.
सोडो सोडो टाक. धू पहिला. पहिल्यांदा तुला.
आणि हे हो हो
बारीक आहे बारीक आहे, जाऊन ते पिलतं उठते पिलतं आहे की.
जाऊ दे जाऊ दे. ती काय करते बोल
दाबा लागेल.
जोर बघ काय करते यो बघ. आकाश फोटो करून ठेव.
दाखव दाखव आहे.
यांच्यात मजा बघा कसलं दणकस आहे बघू बाबा. किती रे? अडीच किलोचे, अडीच किलोचं असेल नाही?
आहेच ना यश. हा
अरे आकाश
साडेचार किलो अडीच किलो नाही, आता दोन किलो अशी.
अडीच दोन किलो आरामात. साईज बघा कसली आहे. ते तीन झालो आज.
आठ बाबा गाव सारा जमलाय खुशीनं नाचतय हौलू. ती बघा वाव बघा वावीत निघताना भाई ते ताव काय
टाकून मारेन.
हे बघा. तर मंडळी अशा प्रकारे बघा हे जे आपलं मावरा आहे जे चिखलामध्ये माखलेलं असतं ते पारंपरिक पद्धतीने असं धुतलं जातं. चल आकाश कर सुरू. या
मावरा नाही चिंबोरी आहे.
हा, चिंबोरी कोलबी वावी बस झालं नाही.
बस
या बघ आता काय होताच चिंबोऱ्या धावताना बघ. एक दोन तीन कोतपून आहे. हा बघा चिंबोऱ्या बघा बाबा दाखव रे चिंबोऱ्या.
चिंबोरा चिंबोरा खजाना.
नुसत्या चिंबोऱ्या निवट्या कोत पण आहे त्याच्यात, वाव पण आहे. ते ना दूध
त्याची
अटकला कसा आणि ह्यान पडलं मोठं मोठं पिल्स
कोणा कोणा किती काय हातन
बघा असं वतलं एक से एक बडे सगळी मोठी साईज आज ह्याच्यात आहे. Five four three two one ये चल या ये ये आता साईज बघा काय होते. चला एक दोन तीन आठ. साईज बघा बाबा हे बघ कमी आहे हे डांगूल वावीच्या तोंडाला हात घालते मी. ही बघा फलय डांगूल फलय जशी चावली नाही ती.
झालं तर माने ये मी
तिसरा सोळा बघा चला यानाला वडा वन करपार आहे करपार करपार काय गेली ही बघ करपार दाखव चेतून का बाय करपार हे बघ हे वरा पण आहे बघ सोडून दे याला. हे बघ वारा वारा ना सोडतो आम्ही जा पाण्यात.
तर मंडळी, आजची मासेमारीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आकाशभाईनी वाणा मांडला होता, नेहमी त्याचा वाणा असतं. आणि आज बघा तीन मोठी मोठी साईज मध्ये तिरसे, तिरशाची साईज बघा किती मोठी आहे. त्यानंतर वलस आहेत आणि आपल्या कुलबी, हे बघा दाबोलीच्या चिवण्या, ही बघा.
हे सुटले रे आता.
तर ह्या सगळ्या आपण आज मासेमारी केली. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवीन नवीन मासेमारीचे आणि वेगवेगळे ब्लॉग येतात. तर चला भेटून नवीन नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.